नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे चमचमीत अशी लसूणी मेथी, ढाबा स्टाईल लसूणी मेथी. बघू शकता तुम्ही किती छान अशी झालेली आहे बघा लसूणी मेथी. हे बघा, त्यासाठी कुठेही स्किप न करता तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. चला तर मग आता बघूया आपण ढाबा स्टाईल लसूणी मेथी मी कशी बनवली आहे ते. नमस्कार, आज बघा आपल्याला ढाबा स्टाईल लसूणी मेथी करायची आहे. त्यासाठी बघा मेथीची भाजी मी एक जुडी घेतलेली आहे. त्याची पानं पानंच अशी काढून चांगली अशी धुवून वगैरे स्वच्छ मी इथे बघा अशी कापून घेतलेली आहे. बघा, बघू शकता तुम्ही. हे पहा, गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी आता एक पळी तेल घालत आहे, म्हणजे दोन चमचे मी तेल घालते आहे. हे पहा, तेल गरम झाल्यानंतर आपण आठ ते दहा पाकळ्या लसणीच्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेऊया आपण. लसूण तेलामध्ये आपण चांगली अशी परतून घ्यायची आहे. आता आपण त्यामध्ये मेथीची भाजी जी चिरून ठेवलेली आहे ती घालायची आहे. आता आपण मिक्स करायची आहे भाजी. हे बघा, परतून घ्यायची आहे. आता आपण त्यामध्ये बघा इथे मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून घेतल्यानंतर चांगली भाजी आपण अशी परतून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटं आपण भाजी चांगली शिजायला द्यायची आहे. व्यवस्थित अशी परतून आपण शिज शिजवून घ्यायची आहे भाजी. हे पहा, भाजी चांगली शिजल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. आता आपण एक वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा इथे भाजके शेंगदाणे घेतलेत मी इथे. ही बघा डाळवं घेतली, दोन दोन अडीच अडीच चमचे असं घ्यायचं. हे पहा, दोन चमचे मी तीळ पण घेतले तिथे. आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे वाटण वाटून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं वाटण वाटून झालेलं आहे. परत मी बघा तीच कढई ठेवलेली आहे, धुवून वगैरे घेतलेली आहे, म्हणजे भांडी पण आपली जास्त त्यामुळे भरत नाहीत. हे बघा, आता त्याच कढईमध्ये मी एक पळी परत तेल टाकते. तेलामध्ये आपण बघा हिंग टाकून घेऊया. पाव चमचा हिंग टाकायचा आहे. हिंग टाकल्यानंतर आपण अर्धा चमचा इथे जिरं टाकून घेऊया. जिरं टाकल्यानंतर इथे बघा मध्यम आकाराचा मी कांदा चिरून ठेवलेला तो टाकायचा आहे. कांदा आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. त्यानंतर बघा यामध्ये मी लाल मिरच्या टाकत आहे दोन. लाल मिरच्या टाकल्यानंतर परत आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये बघा एक टोमॅटो मध्यम आकाराचा कट करून घेतलेला आहे, तो पण टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर आपण परत एकदा असं मिक्स करून घ्यायचं आहे.
टोमॅटो टाकण्याऐवजी तुम्ही टोमॅटो प्युरी करून टाकली तरी चालू शकते. आता आपण त्यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहे. बघा, पाव चमचा मी हळद टाकत आहे, अर्धा चमचा मी लाल तिखट टाकत आहे, अर्धा चमचा मी इथे बघा काश्मीरी लाल तिखट लाल टाकते आहे, पाव चमचा आपण इथे गरम मसाला टाकायचा आहे. हे मसाले चांगले आपण मिक्स करून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा आपल्याला धना पावडर टाकायचा आहे त्यामध्ये. धना पावडर टाकल्यानंतर आपण असं परत मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी थोडंसं इथे बघा गरम पाणी ॲड करते, कारण कसं आपली फोडणी दिलेली ती खाली लागायला नाही पाहिजे म्हणून थोडंसं पाणी ॲड करते मी, जास्त नाही करत आहे. परत एकदा असं मी व्यवस्थित असं परतून घेते. आपली फोडणी टोमॅटो वगैरे चांगला शिजण्यासाठी मी दोन मिनटं इथे झाकण लावून ठेवत आहे. हे पहा, आता आपण झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर आपण त्यामध्ये बघा मगाशी वाटण तयार केलेलं ते टाकायचं आहे. त्यामध्ये वाटण टाकल्यानंतर आपण चांगलं असं मिक्स करायचं आहे. गॅस आपला ना लो टू मीडियमच ठेवायचा आहे, कुठेही मोठा करायचा नाही आपण वाटण टाकल्यानंतर. हे पहा, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा मी ह्याच भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकलेलं ते टाकूया त्यामध्ये आपण, आणि चांगलं परत असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. हे पहा, चांगलं असं व्यवस्थित असं उकळी यायला द्यायचं आहे आपल्याला, कारण तो जेणेकरून मसाला आहे आपण वाटण केलेलं आहे ते चांगलं असं शिजायला द्यायचं. हे पहा, चांगलं उकळी आल्यानंतर आपण आता ही मेथीची भाजी मगाशी काढून ठेवली होती ती घालायची आहे त्यामध्ये. हे बघा, ही मेथीची भाजी घातल्यानंतर परत आपण चांगली अशी मिक्स करून घ्यायचं आहे सर्व असं व्यवस्थित असं खालून वरती असं व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अत्यंत सोप्या पद्धतीने तुम्हाला ही लसूणी मेथी मी तुम्हाला दाखवलेली आहे ढाबा स्टाईल, खूप छान अशी होते. माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा ही भाजी. आता आपण त्यामध्ये बघा चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण आपण भाजी मगाशी मेथीची शिजवताना मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि परत असं व्यवस्थित मिक्स करायची आणि चांगली परत एकदा उकळी काढायला द्यायची, म्हणजे कड काढून घ्यायचा, त्याला शिजवायला द्यायची आहे. ही पहा आपली ढाबा स्टाईल लसूणी मेथी तयार झालेली आहे रेसिपी. आता आपण त्यामध्ये बघा वरून अशी थोडीशी कोथिंबीर घालूया. आता आपण ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे लसूणी मेथी ढाबा स्टाईल लसूणी मेथी. खूप छान अशी रेसिपी झाली, माझ्या पद्धतीने तुम्ही आता करून बघा. हे बघा, ही पहा, ही लसूणी मेथी तुम्ही पराठ्याबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबर, ही पुरीबरोबर, कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. खूप छान अशी टेस्टी होते ही म-, मेथीची भाजी. तुम्ही आता आणली तर माझ्या पद्धतीने ढाबा स्टाईल लसूणी मेथी करून बघा, तुम्हा-, तुम्ही तुम्हाला नक्कीच आवडणार आहे ही रेसिपी. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक मला जरूर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.